स्वामी चरित्र सारामृत अध्याय चवथा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी नामाचं स्मरण श्रवण करणे म्हणजे त्यांचे पूजन करणे आणि स्वामीचं भजन कीर्तनात मग्न होणे इतके श्रेष्ठ कार्य करणाऱ्यांना इतर धर्मकार्य, तीर्थाटन, योगाभ्यास, होमहवन असं काही करण्याची गरज नाही. केवळ स्वामी नाम सतत घेत राहिल्याने चारही पुरुषार्थ साध्य होतात आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्तता होते. मागील अध्यायात आपण पाहिले, श्री स्वामींनी अक्कलकोटचे राजे मालोजीरावांना साक्षात दर्शन दिले आणि पुन्हा चोळप्पाच्या घरी आले. चोळप्पा जरी निर्धन आणि गरीब असले तरी त्यांना श्री स्वामी नामाचा आणि सहवासाचा अक्षय खजिनाच प्राप्त झाला. श्री स्वामींनी सहवास दरम्यान चोळप्पाची आणि त्यांच्या कुटुंबियांची हर तऱ्हेने परीक्षा घेतली. मात्र ते सर्व स्वामींच्या कसोटीत पूर्ण उतरले आणि श्री स्वामी कृपा प्राप्त करते झाले. अक्कलकोटात श्री स्वामींची कीर्ती सर्वत्र सर्व दूर पसरली. दूरदूरच्या गावाहून भक्तजन अक्कलकोटास येऊ लागले. अनेकांच्या मनोकामना पूर्ण होऊ लागल्या. श्री स्वामी चरणी येणाऱ्या भक्तांचे प्रमाण दिवसागणिक वाढू लागले. मात्र त्यात काही कुटील निंदकही होते. असेच एकदा दोन संन्यासी श्री स्वामींची परीक्षा घेण्यासाठी अक्कलकोटास आले. श्री स्वामींनी त्यांच्या कुटील हेतू ओळखला. त्या दिवशी श्री स्वामी ज्या भक्तांच्या घरी होते तेथे अनेक दर्शनार्थी फळ फळावळ घेऊन जमले होते. मात्र श्री स्वामींनी आलेला प्रसाद त्या दोन संन्याशापुढे ठेवला. परंतु श्री स्वामी स्वतः दिवसभर उपाशी असल्याने ते संन्यासी देखील जेवले नाही. अशातच संपूर्ण दिवस सरला.
आणि ते दोघेही संन्यासी त्या दिवशी केवळ उपाशी राहिले, कारण सूर्यास्तानंतर संन्याशाला भोजन वर्ज्य आहे. यावरून श्री स्वामी हे ढोंगी साधू नाहीत याची खात्री पटल्याने ते संन्यासी श्री स्वामींची क्षमा याचना करू लागले. अशा रीतीने श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा इथे समाप्त होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सोबतच आम्ही आपणासाठी मूळ स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय चौथा देत आहोत. स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती. नृपराया दर्शन देते से स्वइच्छेने राहती तयापुरी.
चोळपाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव. ते तयाचे सुकृत पूर्व नित्य सेवा घडे त्या ते. चोळपाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणी कोणी मागती संतानी. व्हावे म्हणोनी लग्न येते दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. मायामय पसाऱ्याते फसले ऐसे आले किती एक.
भक्त अंतरी जे जे इच्छिती, ते ते यतिराज पुरविती. दृढचरणी जयाची भक्ती, संन्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील, तया शास्ते केवळ. नास्तिका प्रती तत्काळ, योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्याशी आले अक्कलकोटासी, हसोनी म्हणती जनासी, ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी, जो नाना भोग भोगी. साधू लक्षण त्याचे अंगी, कोण ते होवसतसे. ऐसे तयानी निंदिले, सामर्थ्यानी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटेसी आले, तेव्हा केले नवल एक. एका भक्ताचिया घरी पातली सामर्थ्याची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत, एकची गर्दी जाहली. दर्शने घेवोनी चरणांचे, मंगल नाम गरजती वाचे. हेतु पुनर्वावे मनीचे, जाणोनिया विनविते. कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करती, नाही मिती तया ते. कोणी नवसाते करीती, कोणी आणोनिया देती. कोणी काही संकल्प करती, चरण पूजिती आनंदे. संन्यासी कवतुक पाहती, मना माझी आश्चर्य करती, क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निज हस्ते समर्थ संन्याशा पुढे लोटती. मोडिली जनाची गर्दी, तो येवोनी सेवे करी. संन्याशा पुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. सामर्थ्यानी त्या दिवसी स्पर्श केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथोनिया उठले. दोघे संन्याशी त्या दिवसी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना, त्यांची जाहली विटंबना. दंडावया कुत्सित जना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारा.